नमस्कार.
नाव काय सर आपलं?
वैजनाथ मन्मथअप्पा व्यवहारे.
बर, अ, वय किती आहे?
वय पासष्ट.
सर, प्रणव निसर्गोपचार योग केंद्रात येण्याचं कारण?
कारण शारीरिक व्याधी आणि स्पेशली कमराच्या नसा आणि पाठीच्या नसा वगैरे एवढ्या आखडून गेलेल्या होत्या की मग म मला एका मित्राकडून इथला पत्ता मिळाला. मग मी त्या पत्त्यानुसार इकडं आलो आणि सरने जे इथं ट्रीटमेंट दिल्या ती इतक्या फायद्याच्या ठरल्या की मला तिसऱ्या दिवसापासूनच बरं वाटायला सुरू झालं. असं
आज किती दिवस झाले तुम्हाला आणि ह्याच्यामध्ये आहार वगैरे कसा ठेवलात तुम्ही?
स सरने सांगितल्याप्रमाणे दलिया आणि हे फ्रूट्स स्पेशली.
ओके. आज किती दिवस उपचार घेतले तुम्ही?
दहा दिवस झाले.
बर.
आज लास्ट माझा दहा दहावा दिवस आहे.
ओके. आता काय वाटतंय, फरक कसा आहे तुम्हाला? काय वाटतंय शरीरामध्ये? निसर्गोपचार योगची गरज आहे का शरीराला?
फार गरज आहे ही. उलट माझ्याकडून चूक झाली, मी उशिरा आलो इकडं. फार गरज आहे. मला तर असं वाटतं की प्रत्येकाला हे जनजागृतीमार्फत हे जर नॉलेज झालं तर त्यांनी वर्षातून कमी किमान दोन वेळेस करावं त्यांनी.
ओके.
कारण मला तर पूर्ण कोर्स झाला आहे माझा, पण मला तिसऱ्या दिवसापासून एवढं फ्रेश वाटायला की आज तर एकदम मी फ्रेशच आहे आज, असं आहे ते.
ओके. नक्की सर, तुम्हाला अ, असंच निसर्गोपचार दिनचर्येचं प- तुम्ही नियमित पालन करत राहा, स्वस्थ राहा.
Yes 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 sir.
Sir, अ, हे ह्या इथल्या उपचार पद्धतीबद्दल तुम्ही समाधानी आहात?
एकदम समाधानी. म्हणजे असं काही नाव ठेवायला काहीच जागा नाही आहे, असं आहे ते.
ओके ओके. नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद. स्वस्थ राहा, व्यस्त राहा, मस्त राहा सर. खूप खूप धन्यवाद.
Thank you thank you sir.